तर मराठा समाजासाठी हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा जी आर जारी करण्यात आल्यानंतर ओबीसी समाजातना तीव्र प्रतिक्रिया उमटतात. या जी आरला ओबीसीतल्या अनेक नेत्यांनी विरोध केलेला आहे. या सगळ्या विरोधाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं ओबीसींसाठी मंत्रिमंडळाची उपसमिती स्थापन करण्याचा निर्णय घेतलाय. मात्र या निर्णयानंतर सुद्धा ओबीसींची नाराजी दूर होईल असं चित्र दिसत नाहीये, कारण छगन भुजबळ राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, ओबीसींचे नेते यांची नाराजी दूर झालेली दिसत नाहीये. भुजबळ आज बैठकीला उपस्थित नव्हते मंत्रिमंडळाच्या, त्यामुळे छगन भुजबळ आता पुढे काय भूमिका घेतात याकडे लक्ष असेल. त्यांच्या नाराजीनंतर राष्ट्रवादी Congress पक्षामधील वरिष्ठ नेत्यांनी एक तातडीची बैठक घेतली. महायुतीमध्ये मंत्री भुजबळ यांनी आक्रमक पवित्रा घेतल्यानंतर ज्या संभाव्य अडचणी निर्माण होऊ शकतात त्यावर या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली. ओबीसी समाजावर अन्याय होत असल्याची भूमिका घेत छगन भुजबळ यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीवर आज बहिष्कार टाकला आणि मग राष्ट्रवादी काँग्रेसनं ही बैठक बोलावली. बैठकीला उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. महायुतीमध्ये सर्वांना सोबत घेऊन जाऊ अशी प्रतिक्रिया सुनील तटकरे यांनी बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना दिली आहे. या बैठकीसंदर्भातली आणखी माहिती जाणून घेण्यासाठी जाऊयात माझ्या सहकारी ज्योत्स्ना गंगणे आता आपल्यासोबत आहेत. ज्योत्स्ना, राष्ट्रवादी काँग्रेसची एक महत्त्वाची बैठक पार पडली. छगन भुजबळ यांच्याकडे ओबीसीचं नेतृत्व म्हणून पाहिलं जातं. त्या छगन भुजबळ यांनी कालच्या निर्णयानंतर नाराजी व्यक्त केलेली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या फक्त दहा मिनिट अगोदर छगन भुजबळ यांनी सह्याद्री अतिथीगृहातून बाहेर पडणं हे बरंच काही बोलणार आहे. जे डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेसकडनं केला जातोय ते खरंच झालंय का? तटकरेंची जी प्रतिक्रिया येते त्यावरून काय समोर आलंय?
अगदी बरोबर आहे. सुनील तटकरे जे आहे ते देवगिरीवरती राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पार्टीचे अध्यक्ष अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली आज देवगिरी बंगल्यावरती अजित पवारांच्या बंगल्यावरती जी आहे ती एक महत्त्वाची बैठक, तातडीची बैठक पार पडली, ज्याच्यामध्ये प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि त्याचबरोबर प्रफुल्ल पटेल जे कार्याध्यक्ष आहे पक्षाचे हे तिघेही उपस्थित होते. या बैठकीसाठी जे आहे छगन भुजबळ मात्र अनुपस्थित होते.
हम्म
सकाळची प्री कॅबिनेट बैठक असो किंवा आता देवगिरी बंगल्यावरती राष्ट्रवादी अजित पवार गटाची बैठक असो, दोन्ही बैठकीला छगन भुजबळ जे आहे ते अनुपस्थित होते आणि छगन भुजबळ यांनी त्यांच्या काही ओबीसी नेत्यांसोबत आणि त्याचबरोबर काही वकिलांसोबत जे आहे ती बांद्र्याच्या बांद्र्याच्या एमईटीमध्ये जे आहे त्यांनी बैठक घेतली. या बैठकीनंतर सुद्धा छगन भुजबळ यांचा आक्रमक पवित्रा पाहायला मिळतोय. तर दुसरीकडे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची जी देवगिरीवरती बैठक पडली त्या बैठकीमध्ये सुनील तटकरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की जर राष्ट्रवादी अजित पवार पक्षाची जर भूमिका बघायचं गेलं तर आरक्षणाच्या बाबतीत आम्ही आरक्षणाच्या पाठीशी आहोत, आम्ही आरक्षणाला समर्थन करत आहोत, मात्र ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि त्याचबरोबर जो काही सरकारने जी आर काढलेला आहे त्या जी आरचा आम्ही अभ्यास करत आहोत, त्या जी आरमध्ये आणखीन आम्हाला समजण्यासारखं भरपूर काही आहे आणि त्या तो जी आर समजून घेतल्यानंतरच आम्ही याविषयी बोलणार आहोत असं सुद्धा सुनील तटकरे म्हणतायत. मात्र हा एक कविता सवाल उपस्थित होतोय, कारण जर सरकारकडनं हा जी आर काढला जातोय, तर जेव्हा हा जी आर काढण्यात आला त्यावेळेस उपमुख्यमंत्री असलेल्या अजित पवारांना विश्वासात घेतलं गेलं नव्हतं का, हा सवाल सुद्धा उपस्थित होतोय की जी आर जो आहे तो परस्पर भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेने घेत काढलेला जी आर होता का?
हम्म हम्म हम्म
कारण जर सुनील तटकरे प्रदेशाध्यक्ष जर म्हणत असतील की जो जी आर काढलाय त्याच्यावर आम्हाला अभ्यास करावा लागेल आणि मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा विरोध नाहीये, मात्र ओबीसीला धक्का नाही लागला पाहिजे, ही भूमिका जी आहे ती कुठेतरी प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी आहे. त्याचबरोबर छगन भुजबळ आत्ताच्या बैठकीला, तातडीच्या बैठकीला जी बोलावली होती राष्ट्रवादीकडनं, त्या बैठकीला छगन भुजबळ का उपस्थित नव्हते? कारण छगन भुजबळ सुद्धा मुंबईतच आहेत, ते या बैठकीला हजर राहू शकले असतात, पण ते का उपस्थित नव्हते असा सवाल उपस्थित करता सुनील तटकरे म्हणाले की ही तातडीची बैठक होती त्यामुळे ते अनुपस्थित राहिले.
हम्म हम्म
पण हे सुद्धा म्हणजे एक नवलच वाटतंय की मुंबईमध्ये छगन भुजबळ जे आहे अगदी काहीशा अंतरावरती बांद्राला ओबीसी नेत्यांसोबत आणि वकिलांसोबत बैठक करतात, सकाळच्या प्री कॅबिनेटमधून ते बाहेर पडतात, देवगिरीवरती अजित पवार जे आहेत ते पक्षाची बैठक बोलवतात आणि त्याच्यामध्ये छगन भुजबळ जे राष्ट्रवादीकडनं ओबीसीचा चेहरा आहे म्हणून सांगितलं जातं, ते छगन भुजबळ पक्षाच्या बैठकीला जे आहे ते अनुपस्थित असतात.
हा हम्म हा
आणि दुसरीकडे अजित पवार पक्ष जो आहे तो सरकारने काढलेल्या जी आर वरती आम्हाला आणखीन अभ्यास करावा लागेल अशा प्रकारचं स्टेटमेंट करते, अशा प्रकारचं त्यांचं वक्तव्य आहे. म्हणजे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला जे आहे ते त्यांना कन्सिडर न करता, म्हणजे त्यांना विश्वासात न घेता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हा परस्पर जी आर काढला आहे का, महायुतीमध्येच या मराठा आरक्षणाला घेऊन एक वाक्यता नाहीये का, असा सवाल सुद्धा उपस्थित होतोय.
हम्म हम्म
आणि त्याचमुळे महाविकास आघाडीचे कोणतेही नेते असो, अगदी रोहित पवार असो किंवा महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षाचे कोणतेही नेते असो, ते वारंवार हाच सवाल उपस्थित करतायत की मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे की नाही, केंद्रात यांचं सरकार, राज्यात यांचं सरकार, मात्र समन्वय नसल्यामुळे असा काही प्रकार घडतोय का, हाच सवाल जो आहे तो आता महाविकास आघाडीचे नेते विचारतात आणि तशाच प्रकारचे स्टेटमेंट जे आहेत ते राष्ट्रवादीकडनं आपल्याला ऐकायला मिळतात. त्यामुळे आता ओबीसी नेते पक्षाच्या बाहेर पडून, म्हणजे आपण बघितलं की आज भाजपकडनं सुद्धा जे आहे ओबीसी सेलचं गठन करण्यात आलं, त्यामुळे प्रत्येक पक्ष महाविका महायुतीतले प्रत्येक पक्ष जे आहे ते आपापल्या ओबीसी नेत्यांना, आता मराठा समाजाचं जे आहे ते आंदोलन झालंच आहे, मात्र दुसरीकडे ओबीसी नेते जे आहेत ते पक्षाच्या बाहेर पडून, म्हणजे अक्षी पक्षाला सोडचिठ्ठी देऊन नाही म्हणत आहे मी, म्हणजे पक्ष एकत्र येऊन जे आहेत ते परस्पर काय भूमिका घेत आहेत की सरकारमध्ये राहून त्यांची ती भूमिका असणार आहे, हे बघणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे.
हम्म हम्म ओके.
कारण छगन भुजबळ हे त्यांची नाराजी जी आहे उघडपणे जाहीर करतात.
पण हा खूप महत्वाचा मुद्दा आहे ज्योत्स्ना, तुम्ही सांगताय, याचा अर्थ असा होतो की सरकारमधले, सरकारच्या बाहेरचे सगळे ओबीसी नेते या निमित्तानं एकत्र येण्याची शक्यता आहे, त्यांचं नेतृत्व छगन भुजबळ करण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे तातडीच्या हालचाली या सुरू झाल्यात.
अगदी बरोबर आहे, कारण छगन भुजबळ यांची लगेचच म्हणजे काल जरांगे पाटलांचं आंदोलन संपतं आणि आज सकाळी आपण बघतोय अगदी पुण्यामध्ये, नागपूरमध्ये पण जे आहे ते आता ओबीसी नेत्यांची एक बैठक होणार आहे, ज्याला स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे आहेत त्या बैठकीसाठी ते जाणार आहेत.
ओके.
तर आपण बघतोय की ओबीसी नेते जे आहेत, मग ते Congress चे विजय वडेट्टीवार का असेना ते सुद्धा Congress कडनं जे आहे त्यांचं ओबीसी नेत्यांचं स्टेटमेंट करत आहेत. त्यामुळे ओबीसी नेते जे आहेत ते त्यांच्या पक्षाला सोडून सुद्धा परस्पर एक भूमिका घेताना पाहायला मिळतात. कारण छगन भुजबळ काल जरांगे पाटलांचं आंदोलन संपतं आणि त्यानंतर आज छगन भुजबळ जे आहे ते प्री कॅबिनेटमधून बाहेर पडतात आणि प्री कॅबिनेटमधून बाहेर पडतात, ओबीसी नेत्यांसोबत ते बैठक करतात, वकिलांसोबत ते बैठक करतात आणि नंतर पक्षाची जी बैठक चालू असते, पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांच्यासोबत जी बैठक सुरू असते त्या बैठकीला सुद्धा जे आहे छगन भुजबळ अनुपस्थित राहतात.
हम्म हम्म
मात्र एक इथे सवाल, इथे एक एक वाक्य म्हणजे एक महत्त्वाचं मेन्शन करावं असं वाटतं की कालचं ज्यावेळेस मराठा उपसमितीची बैठक राधाकृष्ण विखे पाटील यांच्या बंगल्यावरती सुरू होती त्यावेळेस आपल्या लक्षात असेल की हरिभाऊ जे आहेत ते हरिभाऊ राठोड जे आहेत ते मराठा उपसमितीच्या बैठकीच्या दरम्यान राधाकृष्ण विखे पाटील यांच्या भेटीसाठी पोहोचले होते.
हम्म ओके.
त्यामुळे कुठेतरी आपल्याला पाहायला मिळतंय की एका बाजूला मराठा उपसमितीच्या बैठकीला हरिभाऊ राठोड यांचं पोहोचणं, त्यानंतर मराठा उपसमितीचं एक शिष्टमंडळ जरांगे पाटलांना जाऊन भेटणं, त्यानंतर सरकारचे जी आर जे आहेत एकामागे एक असे दोन ते तीन जी आर सरकारचे निघले निघाले आणि त्यानंतर जरांगे पाटील यांचं आंदोलन सुद्धा जे आहे ते त्यांनी मागे घेतलं. पण इथे महाविका महायुतीची जी भूमिका आपल्याला पाहायला मिळते, खास करून देवेंद्र फडणवीस यांच्या भाजपची जी आपण भूमिका पाहिली तर ओबीसी सेलचं आजच्या आज गठन होतं. छगन भुजबळ जे आहे ते परस्पर पक्षाला सोडून जे आहे ते ओबीसी नेत्यांसोबत बैठक घेतात. मात्र अजित पवार ज्यांचा पक्ष जो आहे तो जो मराठा मतदार त्यांना मोठ्या प्रमाणात जे आहे मतदान करत असतात आणि याच वर्षी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, अशामध्ये अजित पवार यांच्या पक्षासमोर एक मोठा पेच प्रसंग उभा राहतोय की ओबीसी नेते म्हणून जर ते छगन भुजबळ यांचा चेहरा जनतेसमोर पुढे करत असतील तर छगन भुजबळ त्यांची भूमिका स्पष्टपणे पक्षाच्या सर्वोच्च नेत्याकडे आपली भूमिका का मांडत नाही?
हम्म हम्म बरोबर. हम्म हम्म
पक्षाची बैठक जी आहे ती दुपारी देवगिरी बंगल्यावरती होते, जे राज्याचे उपमुख्यमंत्री सुद्धा आहेत, महायुतीमध्ये सत्तेत सुद्धा आहे, असं असताना सुद्धा छगन भुजबळ यांना सकाळी प्री कॅबिनेटमधून बाहेर पडावं लागतं, उघडपणे नाराजी व्यक्त करावी लागते, वकिलांसोबत चर्चा करावी लागते आणि त्यानंतर देवगिरीवरती आपल्याच पक्षाच्या सर्वोच्च नेत्याकडे जे राज्यामध्ये उपमुख्यमंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत, त्यांच्या समोर मात्र येऊन ते त्यांची उघडपणे नाराजी व्यक्त करत नाहीयेत, तर वांद्र्याला त्यांच्या पक् त्यांच्या ओबीसी नेत्यांसमोर जे आहे किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांसमोर त्यांची उघडपणे नाराजी व्यक्त करतात.
हम्म हम्म हम्म
आणि दुसरीकडे अजित पवारांचेच पक्षाचे कार्याध्यक्ष, त्यांचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत सुनील तटकरे, ते दोन्ही भूमिका घेताना दिसतात की आम्हाला मराठा समाजाला आम्हाला आम्ही आरक्षण द्यावं हीच आमची भूमिका आहे, मात्र ओबीसीच्या आरक्षणाला धक्का नाही लागला पाहिजे अशी भूमिका घेतात.
हम्म हम्म
मात्र हेही म्हणतात की जी आर जो आहे तो आम्हाला आणखीन त्याचा अभ्यास करावा लागेल. मग जी आर काढताना अजित पवार किंवा अजित पवारांच्या
काढ तुम्हाला विचारलं गेलं नव्हतं का? तो दाखवला गेला नव्हता का? राष्ट्रवादी Congress सुद्धा सत्तेमध्ये सहभागी आहे, अजित पवार उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्या पक्षाचे मंत्री सुद्धा तो जी आर देताना उपसमितीमध्ये सहभागी होते, ते तिथे उपस्थित होते आणि तरीही त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी हे म्हणणं की जी आरचा अभ्यास करावा लागेल. बरं, जी आर काही इतका मोठा नाहीये की कोर्टाचा निर्णय नाहीये की त्याचा अभ्यास करायला वेळ लागेल, दोन पानांचा जी आर आहे. त्यामुळे तुम्ही म्हणताय ती गोष्ट बरोबर आहे की या पद्धतीनं जर वक्तव्य समोर येणार असतील, छगन भुजबळ यांची अनुपस्थिती असेल, त्यानंतर बैठका लगेच घ्याव्या लागत असतील आणि ही भूमिका सुनील तटकरे मांडत असतील तर मग प्रश्नचिन्ह उपस्थित होणार. जे सगळे प्रश्न ज्योत्स्ना तुम्ही आता उपस्थित केले. तुम्ही राहाच आपल्या सोबत. ज्या सुनील तटकरेंच्या वक्तव्याबद्दल आपण बोलतोय, बैठकीनंतर त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते माध्यमांसमोर नेमकं काय म्हणाले, जे ज्योत्स्ना आपल्याला सांगत होती ते एकदा ऐकूया.
पण ते नाराज दिसत आहेत आणि त्यांची नाराजी दूर केली जाणार आहे का?
भुजबळांनी त्यांची नाराजी जी आहे ती पक्षासमोर मांडलेली आहे का?
कारण.
नाराजगी म्हणजे मी आपल्याला तेच वारंवार मगातपासून सांगतो आहे की भुजबळ साहेब असतील किंवा आम्ही सगळेजण असो, या संदर्भामध्ये नेमका काय इम्पॅक्ट होणार आहे याचा असेसमेंट घ्यायला एक दोन दिवसाचा कालावधी लागेल. तो झाल्याच्यानंतर पक्षाचा अध्यक्ष म्हणून पक्षाची भूमिका मी निश्चितपणाने मांडेन.
तर छगन भुजबळ यांच्याशी बोलू, त्याच्यानंतर पक्षाची भूमिका आपण मांडू अशी भूमिका सुनील तटकरे यांनी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे एकूणातच छगन भुजबळ यांची नाराजी आणि ती नाराजी मिटवण्याचे प्रयत्न सध्या दिसतात आणि ओबीसी समाज जर या मराठा आरक्षणाच्या निर्णयामुळे नाराज झालेला असेल तर ती नाराजी दूर करण्याचे प्रयत्न अवघ्या महायुतीच्या पातळीवर होत आहेत असं चित्र सध्या तरी दिसतंय. या सगळ्या संदर्भात माहिती देत होते आपले प्रतिनिधी शुभम उमाळे. आरक्षणाची जी उपसमिती स्थापन केलेली आहे, ओबीसींची जी उपसमिती स्थापन केली आहे त्याबद्दलची, आणि ज्योत्स्नाही आपल्याला माहिती देत होत्या राष्ट्रवादी Congress आतल्या गोटामध्ये नेमकं सुरू काय त्याच्याबद्दल. आपल्या दोघांचेही धन्यवाद.